आज वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण जे सरकारने केंद्र सरकारने जे पन्नास रुपये विलंब पासिंग दंड आकारलेला आहे त्याविरोधात एक दिवसीय लाक्षणिक उपोषण इथं ला आयोजित करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील हजारो रिक्षाचालक बांधव इथं उपस्थित आहे आमची मागणी सरकारतर्फे एकच आहे की जे दोन हजार सोळा ता साली आपण जे आर काढून ज्याकडून रिक्षाचालकांवर भूदंड लावलेला आहे आणि जे दंड जुलमी दंड लावलेला आहे त्या जुलमी दंड त्वरित रद्द करावे अन्यथा येणारे दहा दिवसात जर आपण हे जुल्दंड रद्द नाही केलं तर सर्व रिक्षा महाराष्ट्रातील पूर्ण सोळा लाख रिक्षा हे रस्त्यावर सोडून आम्ही आमदार उपोषणसाठी बसणार आहे आमच्यासोबत सर्व संघटना सामील झालेले या आंदोलनामध्ये का म्हणजे हे सर्व रिक्षा चालकांचे हितासाठी आंदोलन आहे आणि हे कोणतीही संघटनाचं नव्हून नसून हे पूर्ण रिक्षा चालकांनी एकत्र येऊन आंदोलन केलेलं आहे या आंदोलनामध्ये आमचे मार्गदर्शक सलीमबाई मुल्ला साहेब आणि अजित कसल्या स्वरूपात दंड स्वीकार पासिंग विलंब आकार जे आहे दिवसाला पन्नास रुपये असं या प्रकारे दंड लागलेला आहे जेणेकरून आज सोलापुरातील पन्नास ते साठ टक्के रिक्षा असे आहे ज्यांना दहा हजार ते एक लाखपर्यंत दंड बसलेला आहे तर त्या दंडाविरोधात आम्ही हे हे केलेलं आहे आणि आमचे मार्गदर्शक आमचे मामा आजीज खान साहेब आहे यांच्या नेतृत्वात आम्ही हे एक दिवशी लक्षणा उपोषण केलेलं आहे